आणि महाराज, चंचुलाचं वैराग्य वर्णन पुढे कथा येते, त्यामध्ये ते म्हणतायत की सूत, अरे वत्सा, श्रवण करा की मी आता दुसरी कथा सांगतो. म्हणजे समुद्र किनाऱ्यालागतच एक बाष्कल नावाचं एक खेडे गाव होतं. एक सुंदर असं वसलेली ती नगरी होती. त्या नगरीमध्ये चार वर्णाचे लोक राहत होते. ते सर्व दुराचारी होते. चार वर्णाचे म्हणजे कळलं का तुम्हाला? तेव्हा जाती पाती नव्हत्या. जातपात आपण निर्माण केल्या, समाज आपण निर्माण केले. तेव्हा चार लेकरं होते भगवंताचे, जे भगवंताच्या शरीरातून निर्माण झालेले. ब्राह्मण, शूद्र, वैश्य आणि अजून क्षत्रिय. हे चार लेकरं भगवंताच्या शरीरातून जन्माला आले आणि आपण त्यांना वाटून घेतलं. शूद्र म्हणजे हे असे, क्षत्रिय म्हणजे ते तसे, ब्राह्मण म्हणजे ते, वैश्य म्हणजे ते. अरे नाही, भगवंताचे चारही लेकरं त्याच्यासाठी समान आहेत. आणि त्या बाष्कल नावाच्या त्या एका नगरीमध्ये त्यांचं ते कुठल्याही प्रकारचं सुंदर असं भगवंताचं चिंतन भजन करत नव्हते. दृष्ट त्यांची प्रवृत्ती आणि मूढ परस्त्रीत त्यांचं ते देवविरह वहित होते. महाराज, त्यांना देवावरती विश्वास नव्हता. त्यांच्या स्त्रियाही त्यांच्यासारख्याच महापापी. आणि त्या गावामध्ये बिंदुक नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचं नाव होतं चंचुला. फार सुंदर अशी ती पतिपारायण. महाराज, ती धर्मानं वागत होती, रोज देवपूजा करत होती. इतके असूनही बिंदुक तिच्याकडे दुर्लक्ष करत होता. महाराज, इतकी सुंदर असणारी पत्नी ही चंचुला, हिच्याकडे दुर्लक्ष करणारा बिंदुक, याची अवस्था काय झाली हे त्याला सगळ्यात शेवटी कळालं. पुढे तो फारच वाहावला, अगदी पाप करू लागला आणि त्या पापांमध्ये त्यांनी चोऱ्या करायला सुरुवात केली. तो दुसऱ्यांचं धन लुटू लागला. वेश्यागमनामध्ये तो गर्क झाला, परस्त्रीचं गमन करू लागला. तो आपल्या पत्नीला विसरला. महाराज, चंचुला प्रयत्नपूर्वक आपल्या पातिव्रत्य धर्म सांभाळून राहू लागली. अवतीभोवती दुराचार व दुष्कर्माचा अथांग सागर उसळत होता. त्याला आपण निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणतो. मराठीमध्ये नकारात्मकतेचे विचार आणि सकारात्मकतेचे विचार. जसा तुम्ही विचार कराल त्या प्रकारचं तुमच्या अवतीभोवती एक किरण उत्सर्जित होतात आणि त्या किरणांच्या मार्फत तुमच्या आजूबाजूला त्या लोकांची निर्मिती होते. तुम्ही चांगले विचार केला तुमच्या आजूबाजूला चांगले लोक निर्माण होतील. तुम्ही वाईट विचार केला तुमच्या आजूबाजूला निगेटिव्ह थिंकिंग आणि पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे सकारात्मक आणि नकारात्मक विचार तुमच्यासाठी फार महत्त्वाचे आहेत.
तशाच प्रकारे चंचुला प्रयत्नपूर्वक आपल्या पतिव्रता धर्म सांभाळून राहू लागली, पॉझिटिव्ह थिंकिंगने राहू लागली. अवतीभोवती दुराचार दुष्कर्माचा अथांग सागर उसळत होता, गरजत असतो. तिला सदाचाराने राहणं दिवसेंदिवस कष्टमय होऊ लागलं. महाराज माहितीये का, आपण एखाद्या वस्तीमध्ये राहत असलो आणि तिथे जर 10 भिकारी असतील, एक श्रीमंत तिथे राहू लागला तर तोही त्यांच्यासारखंच वागायला सुरुवात करतो. आणि एखाद्या वस्तीमध्ये 100 श्रीमंत असतील आणि एक भिकारी जर तिथे राहायला गेला तर तो दिवसभर भीक मागेल, पण संध्याकाळी मात्र 5 स्टार हॉटेलमध्ये जेवायला जाईल. का? कारण की संगतीचा असरच तसा काही आहे. आपण संगती कुणाची करतो? ज्यांची गरज आपल्या आयुष्यात काहीच नाहीये अशा लोकांची. आपल्याला संगती आहे ती व्यसनाची, आपल्याला संगती आहे चुकीच्या कर्माची, आपल्याला संगती लाभलेली आहे चुकीच्या स्त्रियांची, आपल्याला संगती लाभलेली आहे चुकीच्या पुरुषांची, चुकीच्या साधू संतांची. साधू संत कुठे चुकीचे असतात बरं? असतात महाराज. आताच्या परिस्थितीला भगवंताच्या सानिध्यामध्ये भगवंताच्या नावाचं ढोंग करून जे राहत आहेत आणि त्यांनी फार उच्चाट मांडलेला आहे. फार मोठे मोठे साधू संत असे होऊन गेलेत की त्यांनी आपलं आयुष्य या कथेसाठी, भगवंताच्या नामसंकीर्तनासाठी वाहिलं. तुकोबारायांनी आपलं जीवन अर्पण केलं भगवंतासाठी आणि त्यांच्या नावावरती काही काही असे साधू संत, असे आत्ताचे जे आपण त्यांना साधू संत म्हणतोय, असे महाराज मंडळी जे कुकृत्य करत आहेत, काम वासनेच्या अधीन राहत आहेत, अशा महाराज लोकांच्या स्वाधीन आपण होतो, चुकीची संगती आपण करतो. अशा लोकांपासून सावधान राहा. पती मृत्यूनंतर एक दिवस मोठा पर्व आला असता तिचा पती वारला. कोण वारलं? बिंदुक महाराज. शेवट एक दिवस सदाचाराची श्रद्धा करून ती मोकळी झाली. तिच्या मनातून तो भाव निघून गेला आणि आता तिचा पतीच्या पावलावरती पाऊल ठेवून चालू लागले. जसा तिचा पती वागत होता त्याच प्रकारे आता ती वागू लागली. म्हणजे ती काय करू लागली बरं? ती परपुरुष गमन करू लागली, ती खोटं बोलू लागली, चोऱ्या करू लागली आणि आपल्या मुलांचा उदार निर्वाह करू लागली. महाराज पुढे तो ब्राह्मण मरण पावला आणि मरण पावल्यानंतर नरकात गेला. पुष्कळ काळ नरकात राहिल्यानंतर त्याने तिथून पिशाच योनी होऊन तो विंध्या पर्वतावरती राहू लागला. पती मृत्यूनंतर एक दिवस मोठा पर्व आला असता ती आपल्या भाऊ बंधांसह वर्तमान गोकर्ण क्षेत्रामध्ये गेली आणि तिथे तिने स्नान केलं. ती गंमत पाहता पाहता यात्रेत इकडे तिकडे फिरत असताना ती सहज कीर्तन चालू होतं तिथे गेली. तिथे कुणी एक पौराणिक, एक प्रवक्ता सुंदर अशा श्री शिव महापुराण कथेची सांगता करत होते, चर्चा करत होते आणि ती कथा ऐकण्यामध्ये ती रमली, त्या कथेत ती गुंतली आणि ती विचार करू लागली की आपल्याकडून एवढे पाप झाले आहेत तर आता आपल्याला याची शिक्षा कशी मिळणार आहे.
ती म्हटली, ते बुवा सांगू लागले, ते महाराज सांगू लागले की ज्या स्त्रिया परपुरुषांशी व्यभिचार करतात, जे पुरुष परस्त्रियांशी व्यभिचार करतात ते मेल्यावर नरकात जातात. नरकामध्ये नाना वेगवेगळ्या प्रकारच्या यातना त्यांना भोगाव्या लागतात. यमदूत त्यांच्या गुह्य अंगामध्ये तापलेले लाल लाल झालेले लोह शालक टाकतात आणि अशा प्रकारे त्यांना वेदना देत असतात. महाराज, हे वाक्य ऐकून चंचुला भयाकुल झाली, तिला भीती वाटू लागली आणि तिच्या देहाला थरकाप लागू लागला. कथेची समाप्तीच ती उठली आणि पुराणिक महाराजांच्या, म्हणजे जे कथा सांगत आहेत त्यांच्या चरणावरती मस्तक ठेवून ती रडू लागली आणि म्हणाली, महाराज मला वाचवा, माझं रक्षण करा, मी पापिणी आहे. देवा, मी दुराचारी आणि पतित व सतीत्व भ्रष्ट स्त्री आहे. हाय हाय करून ती रडू लागली. मी आता काय करू, माझं कसं होईल महाराज, मला कोण सोडवेल? जेव्हा यमदूत गळ्यात पाश टाकून मला ओढून नेतील त्यावेळेस माझं रक्षण कोण करेल? तेव्हा मी काय करू? ते माझे हाल हाल करून मला मारतील, नाही नाही त्या ताडना देतील, त्या महायातना मी कशा सहन करू? देवा मला माझा उद्धार करा, मला वाचवा. आपणच माझे मायबाप आहात, सगळे सोयरे आहात. कधी देव आठवला मायबाप? देव कधी आठवला बरं? जेव्हा आपल्या आयुष्याचं शेवटचं वळण आलं आणि त्या वळणावरती आपल्याला आठवतंय की आता आपलं आयुष्य संपणार आहे, जिथे कुणी आपल्याला मदत करत नाही. पुराणिक महाराजांनी तिला उठवलं आणि हे म्हणाले, शुभांगी, हे पार्वती आणि चंचुलेला सखीपद कसं प्राप्त झालं याची ही कथा पुढे येते. हे शुभांगी, तू लवकर शुद्धीवर आली आहेस. तुझं सुदैव हे भगवान शंभूंच्या कृपेनेच तुला भाग्य प्राप्त झालेलं आहे. त्यांनीच तुझ्या मनामध्ये हे वैराग्य उत्पन्न केलं आणि पश्चातापाच्या पातकासाठी फार मोठं प्रायश्चित्त केलेलं आहे. त्यानेच पातकांची शुद्धी होते. जो विधीपूर्वक प्रायश्चित्त घेतो पण ज्याला दुष्कृत्यांची खंता नसते त्याला मृत्यूनंतर उत्तम गती प्राप्त होत नाहीत. परंतु ज्याला आपल्या कुकर्माची आठवण राहते, मनापासून त्याला पश्चाताप होतो, त्याला मृत्यूनंतर सद्गती प्राप्त होते. यात तीळ मात्रही संशय नाही. शिवपुराण श्रवणाने जशी चित्तशुद्धी होते तशी इतर कशानेही होत नाही. जसा आरसा स्वच्छ केल्याने निर्मळ होतो आणि त्याच्यात प्रतिबिंब हे सुंदर दिसू लागतं, त्याच प्रकारे शिव महापुराण श्रवण केल्याने चित्त शुद्ध होतं आणि या चित्तामधून चिंता दूर होते आणि चिंतन आपण भगवंताचं करू लागतो. महाराज, ते इतर कशाने होत नाही, ते शिवमहापुराण ऐकल्याने होतं. शिवपुराण ऐकल्याने चित्तशुद्धी होते. त्यात जगत जननी गौरीसह भगवान श्री सांब सदाशिव राहतात. यासाठी हे कल्याणी, तू विषयापासून आपले मन दूर कर आणि ते भक्तिभावाने भगवान पार्वती वराचं चरणावृंद जे आहे त्यांचं ध्यान कर, त्याने तुझं चित्त शुद्ध होईल. सूत म्हणाले, हे शौनक, इतकं बोलून ती शिवव्रती ब्राह्मण पौराणिक मौन झाले आणि त्यांचं हृदय करुणार्द्र झाले. ते शिवध्यानीमध्ये मग्न झाले आणि इकडे चंचुला मनात खूप आनंद, तिच्या मनात मावेना असं झालं. तिचं हृदय भरून आलं आणि डोळ्यातून आनंदाची गंगा वाहू लागली. का? कारण की तिच्या पापांचा नाश होणार होता. ब्राह्मणाच्या चरणी मस्तक टेकून तिने त्याला नमस्कार केला आणि सद्गती वाणीने ती म्हणाली, हे ब्राह्मणदेव, शिवभक्त शिरोमणी, हे महाराज, आपण धन्य आहात, आपण परोपकारी आहात. हे साधुश्रेष्ठ, माझा उद्धार करा, मला संपूर्ण पुराण कथा ऐकवा. अशी प्रार्थना करून चंचुला त्या पुराणिकाच्या सेवेत मग्न झाली आणि ब्राह्मणानेही संपूर्ण शिवमहापुराण तिला ऐकवून तिची इच्छा पूर्ण केली. अशा प्रकारे त्या पवित्र क्षेत्रामध्ये राहून पश्चातापाने दग्ध झालेली त्या चंचुलेने एक चित्तेने ते शिवपुराण श्रवण केलं आणि तिचं चित्त शुद्ध झाल्यामुळे भगवान शिवांच्या अनुग्रहाने ती शिवाचं सगुण रूपाचं चिंतन करू लागली. सगुण रूप कसं आहे माहिती आहे का आपल्याला? भगवान श्री शिवांचं सगुण रूप कसं आहे माहिती आहे का? 5 मुख आहेत, प्रत्येक मुखावर 3 नेत्र, एक चंद्र आहे. असं भगवंताचं हे सगुण रूप तिला दिसू लागलं. महाराज, काही काळानंतर भक्ती, वैराग्य आणि ज्ञानयुक्त होत उत्साहित चंचुलेने आपल्या तनूचा त्याग केला. तत्काळ तिला शिवपुरी नेण्यासाठी त्रिपुरासुराचा नाश करणारे कैलास निवासी त्रिशूलधारी अकारण करुणा वरुणालय भक्तवांछल कल्पतरू भगवान श्री उमा रमण यांनी एक विमान, दिव्य विमान पाठवलं. कुणाला घेण्यासाठी? कुणाला घेण्यासाठी? त्या पापी पातिकणी पतिव्रताजीचा धर्म भ्रष्ट झालेला आहे त्या स्त्रीला. आणि अशा स्त्रीला विमान घेण्यासाठी पाठवलंय, तर मग आपण तर हे कार्य करत नाहीत, मग भगवंत नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सुखाची एक लाट देतील. म्हणून भगवंताचं भजन, चिंतन, मनन, ऐश्वर्य, नवविधा भक्ती करणं हे गरजेचं आहे. आयुष्यात नेहमी सतर्क राहा महाराज, कारण ते त्रिशूलधारी जे आहेत ना, ते नेहमी वाट बघतायत की तुम्ही त्यांचं भजन कधी करतायत.
महाराज, अशा प्रकारे दिव्य रूप दिव्यांगना ती झाली आणि शिवपुरीमध्ये म्हणजे भगवान शिवांच्या लोकाला पोहोचल्यावर तिने त्रिनेत्रधारी पार्वती महेश्वरांचं दर्शन घेतलं. वारंवार ती भगवंतांचा नमस्कार करू लागली. ते प्रेम, आनंद आणि संतोषयुक्त होऊन शिव सानिध्य तिला होऊ लागलं. तिची तनू मोहरली होती, नेत्रातून आनंदाश्रू गंगेचे पवित्र देख लहरत होते आणि भगवती पार्वतीने तिचा हात आपल्या हातात घेऊन तिला आपली मैत्रीण म्हणून स्वीकार केलं. काय म्हणून स्वीकार केलं? मैत्रीण म्हणून. तुमच्या कथा लक्षात येते का? हात वर करा बरं की कथा लक्षात येते. मराठीमध्ये समजते ना? थोडीफार हिंदी घेतली तर चालेल ना? चालतंय. कारण की तुम्ही सकाळी सकाळी उठल्यानंतर before you music 9XM music पाहतातच आणि तिथे ना गाणे लागतातच, हमने सनम को खत लिखा, बरोबर ना? लयच गोड हसले माय, आजील समजलं. एक बार प्यार से राधे राधे बोलना पड़ेगा मैया, हाथ ऊपर सभी के. हम बोलेंगे राधे राधे, आपको बोलना है श्याम मिला दे. क्या बोलना है? श्याम मिला दे. राधे राधे श्याम मिला दे. राधे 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 राधे, हर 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 श्री राधे. महाराज, बिंदू याची सद्गती कशी झाली याची ही कथा. एका दिवशी त्या प्रसन्न वदने चंचुलाने जगतजननी उमादेवीजवळ गेली, तिला नमस्कार केला आणि हात जोडले आणि म्हणते, देवी, त्यांची स्तुती करू लागली आणि स्तुती करता करता तिला तिच्या पतीची आठवण झाली. सुंदर अशी स्तुती करते. गिरिजे स्कंद मातास्त्वं सेवेता सर्वदा नरेहं सर्वसौख्यप्रदे शंभो प्रिये ब्रह्मस्वरूपिणी विष्णू ब्रह्मदिभिं सेव्या सगुणा निर्गुणापि च त्वमाद्या प्रकृती सूक्ष्मा सच्चिदानंद रूपिणो सृष्टी स्थितलया करा त्रिगुण त्रिसुरालया ब्रह्मा विष्णू महेशाणाम सुप्रतिष्ठा करपराह. ती म्हणते, हे स्कंद माऊली, जीव तुझी नित्य सेवा करतात, हे सर्व सुखदात्री, हे ब्रह्मस्वरूपिणी, तू माझं चिंतन लक्षात घे. चंचुलेल्या संबोधून मोठ्या प्रेमाने बोलली, हे सखी, तुझी स्तुती ऐकून मी प्रसन्न झाले. कोण म्हणताय? माता पार्वती म्हणतायत. ही जी स्तुती मी गायली आहे ना, ही स्तुती ती जी चंचुला आहे ती म्हणते आणि आपल्या पतीची सांत्वना सांगते की माझे पती ते विंध्या पर्वतावरती पिशाची योनीमध्ये आहे.
चंचुला, हे शैलजा, माझे यजमान बिंदुग सध्या कुठे आहेत, त्यांची कशी दशा आहे हे मला काहीच माहीत नाही. तरी हे कल्याणी, हे दीनवत्सले, माझी व त्यांची भेट करून दे. माझे स्वामी क्षुद्र जातीय वेश्या अनुरागी होते, पापकर्मी होते, ते माझ्या आधी मृत्यू पावले आणि कोण जाणे त्यांची गती काय झाली असेल. ही भावना चंचुला आपल्या पार्वती सखीला सांगते, मैत्रिणीला सांगते. आणि त्या सखीला सांगितल्यानंतर महाराज ती म्हणते, माझा पती कुठे असेल तर ते मला कळवा. आणि ती महादेवांचं भजन करू लागते. त्या भजनामध्ये ती सार सांगते की आयुष्यात मी कितीतरी जणांसोबत संबंध केले, कितीतरी जणांवरती माझं प्रेम जळलं, परंतु शेवटच्या क्षणाला मला कुणीही साथ दिली नाही. आणि त्यावेळेस मला एकटेपणाची जाणीव झाली तेव्हा मात्र मला शिव आठवले. पार्वती माता म्हणते, हे वत्सा, तुझा पती हा मोठा पापी होता, दुष्कर्मी आणि वेश्यागमनी होता. मेल्यावर तो नरकात गेला आणि सध्या तो विंध्या पर्वतावरती पिशाच योनीमध्ये भ्रमण करतोय, फिरतो आहे. जगत जननीचं हे बोलणं ऐकून ती दुखी झाली. तिने पार्वतीला पुन्हा नमस्कार केला. आई, हे जगदंबे, हे महेश्वरी, माझ्यावर कृपा कर. हे आई, माझ्या पतीचं, माझ्या नवऱ्याचा उद्धार कर. हे महादेवी, मी तुला शरण आली आहे, जेणेकरून माझा पती सुद्धा पापमुक्त होईल. बघा, प्रेत योनीत जाऊन जी मृत्युमुखी झाली आणि तदनंतर माता पार्वतीची सखी झाली, तरी तिला सुद्धा तिचा नवरा आठवतोय. एक सतीव्रता पतिव्रता नारीचं हे लक्षण आहे. आताच्या बायका, थांब थोडं बैस, मला आधी सिरियल बघू दे, बरोबर ना? तो बिचारा थकून भागून आलेला आहे आणि तरी सुद्धा बसा ना हो थोडा वेळ, माझी सिरियल जाईल. आणि सिरियल कोणती? अनुपमा, इमली. ती अनुपमा 60 वर्षाची बुड्ढी आहे, ती दुसरं लग्न करते. आणि हे सिरियल पाहिल्यानंतर काय होतंय, तो थकून आलेला आहे, तिच्या पोटामध्ये गर्भ वाढतोय आणि त्याच्यावरती त्या अनुपमा सिरियलचे संस्कार होत आहेत. कसे काय चांगले लेकरं जन्माला येतील? येतील का महाराज? गर्भसंस्कार हे 16 प्रकारचे संस्कार आहेत हिंदू धर्मामध्ये लिहिलेले. बघा, कथा काय आहे की तिला तिचा पती आठवतोय मृत्यूनंतरही, आपल्याला जिवंत असताना तो आठवत नाही. स्वार्थी जीवन आहे ना आपलं, म्हणून महाराज हे वत्सा, तुझा पती जरी पुण्यमयी अशा शिवपुराणाचं श्रवण करेल तर तो सर्व पापापासून मुक्त होईल. जगदंबेची ही अमृतमय वाणी ऐकून चंचुला आला आनंद झाला. तिने देवीला पुन्हा भगवंताचे हात जोडून प्रार्थना केली आणि ती म्हणते, आई, माझ्या पतीला शिवपुराण ऐकवण्याचं काहीतरी व्यवस्था तूच कर. पार्वती म्हणाली, तथास्तु महाराज. आणि त्यावेळी त्या समयी पार्वती मातेने गंधर्वराज तुंबरू यांचं पाचारण केलं. तुंबरू म्हणजे कोण माहितीये का आपल्याला? बरं, तुम्ही कथा श्रवण केल्यात प्रदीपजी मिश्रा महाराजांच्या, श्रवण केल्यात ना, ऐकली ना कथा? एक छोटासा प्रश्न विचारतो, तुंबरू म्हणजे कोण किंवा तुंबरू कोण आहे? कोण सांगेल बरं? जो सांगेल त्याला 501 रुपये बक्षीस. तुंबरू महाराज, जे तुंबरू गंधर्व आहे ते कोण? तुंबरू महाराज माहित नाही कुणाला? जे कुणाचेही नाहीत पण सर्वांचे आहेत. आहेत का?